नागपूरमधील एका कार्यक्रमात काही दिवसांपूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक Mohan Bhagwat यांनी वयाची 75 ओलांडली की दुसऱ्यांना संधी दिली पाहिजे असं सूचक विधान केलं होतं. त्यामुळे मोदींच्या पंतप्रधान पदावरून पायउतार होण्याच्या चर्चा जोर धरू लागल्या होत्या. याच दरम्यान आता एका नेत्यानं थेट सरसंघचालकांनाच पत्र लिहित मोदींना पायउतार करून नितीन गडकरींना पंतप्रधान करण्याची मागणी केली आहे. शेतकरी नेते किशोर तिवारी यांनी Mohan Bhagwat यांना या पत्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना 75 वर्ष पूर्ण होत असल्याने निवृत्त करावे, त्यानंतर 2014 मध्ये पंतप्रधान पदाची संधी हिरावलेल्या नितीन गडकरींना पंतप्रधान पदाची संधी द्यावी अशी मागणी केली आहे. तिवारी म्हणाले, राज्यात भाजप सरकार असताना आपल्याला शेतकरी स्वावलंबन उच्चाधिकार मिशनचं अध्यक्षपद देऊन राज्यमंत्रीचा दर्जा देण्यात आला होता. आपण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे एक जुने संघटन शिबिर प्रशिक्षित स्वयंसेवक असल्यानं हे पत्र लिहित असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. देशाने मोदी यांना 11 वर्ष काम करण्याची संधी दिली. मोदी यांनी प्रभू रामचंद्राचं भव्य मंदिरासह अनेक चांगली कामंही केली. 2012 मध्ये काही नेत्यांनी बोगस बिनबुडाच्या घोटाळ्याचा आरोप करणारा कट रचून नितीन गडकरी यांच्या पंतप्रधान पदाची संधी हिरावली होती. या सर्व गोष्टी नितीन गडकरींना आपण 14 डिसेंबर 2012ला सांगितल्याचा गौप्यस्फोटही किशोर तिवारी यांनी यावेळी केलाय. यावेळी किशोर तिवारी यांनी ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी आणि प्रकाश जावडेकर यांच्याबाबतही धक्कादायक दावा केला. ते म्हणाले, पक्षशिस्त आणि अभूतपूर्व संयमामुळे गडकरी त्यावेळी शांत राहिले होते, पण या कटात सहभागी असलेले अडवाणी आणि जावडेकर सध्या जिवंत असून ते सत्य जगाला सांगतील आणि नितीन गडकरी यांची माफी मागतील अशी आशाही त्यांनी व्यक्त केली आहे. मागील काही दिवस Mohan Bhagwat यांच्या विधानावरून मोदी निवृत्त होतील की काय अशा चर्चा होत्याच. आता या पत्रामुळे या चर्चांना अधिकच बळ मिळालंय. 17 सप्टेंबरला मोदी 75 वर्षांची होत आहेत. तुम्हाला काय वाटतंय, त्यांनी निवृत्ती घ्यायला हवी का? आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.